गुटू गुटू करत या पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करत या पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. चांगल्या वाटन सार तुटलं ग बाय, धुवाया हाती काही भेटलच नाही. मागल्या वाटन सार तुटलं ग बाय, धुवाया हाती काही भेटलच नाही.
वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही.
गुटू गुटू करत या पोटात बॉय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करत या पोटात बॉय, काय करू आई मला समजत नाही. मागल्या वाटन सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. मागल्या वाटन सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. पाऱ्यावर आलो होतो गुरा धुवाय, विसरून गेलो त्यात पाणी नाही हाय.
विसरून गेलो त्यात पाणी नाही हाय, विसरून गेलो त्यात पाणी नाही हाय.
रात्री समाधानी डोळा लागाय, धोतरात काय बाय लागलं गळाय.
धोतरात काय बाय लागलं गळाय, धोतरात काय बाय लागलं गळाय.
घरवासान उठलं ग बाय, काय करू आई मला समजत नाही. घरवासान उठलं ग बाय, काय करू आई मला समजत नाही.
मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही.
गुटू गुटू करत या पोटात बॉय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करत या पोटात बॉय, काय करू आई मला समजत नाही.
मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, धुवायला हाती काय भेटलं ग नाही.
यायचा.
तुझं आहे.
अरे इकडे ये सुधारणा, इकडे नाही इकडे. अरे हा आल्यापासून ना मला बाबा बाबा म्हणतोय. अरे मला आल्यापासून बाबा बाबा म्हणतोय.
आग लागली मुसक्याला.
अरे बाबा, अरे हा माझ्या त्या सारखा दिसतो म्हणून माझा नवा दुसऱ्या बिल्डिंग मधला आहे, माझा नवा.
इकडे ये.
अरे त्याचं काय झालं माहितीये काय बाबा?
ऐक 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 ऐक.
अरे इकडे या, तुला सांगतो मी.
पण मी काय म्हणतो, अशा किती बिल्डिंग मध्ये गेला होतास?
हा एकच मेले असं काहीतरी बोलू नको. आग लावली, आता धुवायची होती तुला. अरे आता कुतत होतास ना,
अरे थांब थांब, असा हात ठेव.
जरा थांबवून ठेव आणि जास्त झालं कसं वर कर. हा अरे ये सुद्धा पेंटे इकडे.
कुठं हात लावतोस?
अरे त्याचं काय झालं माहितीये काय?
हा बोल बोल.
अरे काल ना भांडणं झाली होती, काल भांडणं झाली होती.
तुझी असं बोल.
अरे नाही बायकांची. आणि कशावर नव्हती?
कशावरून काय बोलतोस?
पाण्यावर नाही. अरे मग पाण्यावर भांडणं झाली आणि माझ्यांना काय राहवलं नाही.
हा मग
अरे म्हटलं काय हा बाहेर किचाट चाललाय, काय चाललाय काय हा?
हा
पाण्यावर नुसती सारखी सारखी भांडणं.
हा
गेलो पुढ्यात, बघितलं कोण जास्त भांडते, ही भांडते, ही भांडते, ही चाव चाव करी, ही वाच वाच करी.
हा हा काय बोलतो?
हा इकडं बघितलं इकडं तिकडं आणि जास्त भांडते तिथं चटकन कुठं घेतला आणि पालायला गेला.
हा इकडे.
हा मला वाटलं भांडणाशी मिट्टी.
अरे त्या भानगडात
हा हा आता हे पण झालं, आता त्याला काट मार.
थांब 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 थांब. असा हात ठेव, असा ठेव,
अरे काय झालं माहितीये का? हा कड काढ कड काढ कड काढतो.
जरा कड काढ, कड जरा कड काढ.
अरे नंतर मला समजलं जिची घेतली ती ह्याची आयस होती.
हा
अरे तिथपासून हा मला बाबा बाबा म्हणतोय.
तेव्हा तुला बाबा बोलतोय.
मला वाटतं तेव्हा तुला बाबा बोलतोय तो.
अरे मला तेव्हाच बाबा म्हणतो, काय समजत नाही रे, काय करू तर. हा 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 हा
आम्ही काय म्हणतो ऐक ना, तर तुम्ही काय म्हणतो, तू मगाशी मी तुला हाक मारला तेव्हा तू आ आ आ
हा हा पडला.
असं काय करत होता?
अरे तर ह्याच, अरे हा आहे ना, हा आता दाखवतोय ना ह्यातनं ह्यातनं आणि कायशी बोटा फिरून.
हा
अरे तर माग त्याला हरल्यात होत होता. आणि काय तरी माहितीये, मी हात घातला आणि ओढला, तेव्हा पडला. तर परत आणखी कुत मी मोठा हात घातला आणि काढला.
काय बोलतो?
मग अरे निघ नाही निघ नाही माहितीये. अरे पूजा किती चालत, नुसत्या पावट्याची भाजी.
काय बोलतोस?
मग अरे नुसतं अख्खं पावटा आले बाय. मग अरे तरी पण त्याला आणलाय बघ आता. बरा आहेस ना बा?
अरे याला काय करू मी आता? बा तुला जमल ना आता, जरासा कळ कर, जरासा कळ कर.
जरा जरा कळ का
तुझ्या आईशीला मी सांभाळतो, तू काय काळजी करू नको का. तुझा बाप दुबईला राहतो म्हणून तू माझ्यासारखा दिसतो. मग अरे हो तुला सांगतो, हा बघ काय लिहिलं नाही तर.
तेच हो काय?
मग अरे वा वा, आशीचा हो तुझ्या तू बसायचा.
अरे बाय,
अरे त्याच्या नादात मी बघ काय घातलं. अगो बाई बाय, आतलं बाहेर आलं का काय?
अरे पण ते मरू दे,
अरे काय घातलं? अरे आतलं बाहेर आलं आणि बाहेरचं आत गेलं.
ते कसं काय?
अरे हा कुठं ना तिथं तर सगळं जाऊ दे. मी काय म्हणतो, तू मला आवाज देत होतो रे, पण का आवाज का द्यायला तुम्ही मला?
होय, अरे ते लय मोठी कामगिरी आहे.
हा कामगिरी आहे, काय म्हणतोस, कसली आहे?
होय, देवानी लय मोठी कामगिरी सांगितली.
काय म्हणतोस?
होय,
हा हा हा, काय करायला लागेल मग?
ते कसं काय माझ्यान काय झेपणार नाही.
हा मग मला कशाला इथे बोलवलाय? हा बाबा, याला बाबाचा आता. अरे मेल्या त्याला गाठ मार गाठ, बघ तुझा हवं तिथं
अरे हा नाडा बांधून ठेवी.
काय तर काय. तू कशाला बोलवलास मला तो सांग.
तेव्हा लय मोठी कामगिरी सांगितलेली आहे, त्यापासून मी लय लांब आहे, लय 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 ते तुला झेपणार आहे.
हा हा हा, कसली? लय लांब आहेस काय म्हणतोस? हा काय काय करायचंय मग?
तेव्हा लय मोठी कामगिरी सांगितली नाही.
हा
1600 तिसऱ्या 360 गवळणी हा त्या मथुरीच्या बाजारी चालल्या आहेत.
हा हा, जाऊ दे, तसं काय इकडे सगळं बाजारच असतं. काय काय करायचं काय तो सांग मला. हा पुढं आहे काय? हा बोल बोल.
त्या गवळणीनं आपल्याला ऐकायचं, आपल्या सॉरी अडकवायचं आहे.
काय काय अडकवायचंय?
होय,
हा हा, म्हणजे नेमकं करायचं काय?
तुझ्या मी काय सांगतो याला पटत नाही.
हा काय करायचंय?
गवळणी मथुरेच्या बाहेर चालले आहेत, त्यांना आपल्याला वाटेमध्ये अडकवायचे.
हा चालेल, तू म्हणालास म्हणून मला समजलं. पण ते आहेत कुठं मला दाखवशील तू?
हो
चल मग कुठे आहे दाखव. हा तुझ्या भावाला, आपल्या माझ्या भावाला घे आणि चल.
तुझ्या आवाजात तूच घे, नाहीतर मला परत बाबा म्हटल्यानंतर
हा आणि कुठं आहे ते मला दाखवशील का तू?
हो हो,
कुठं आहे ते दाखव मला. बॉस चल तू, नाही तर तुझ्या आहेस माझ्यावर चढते. चल. अरे म्हणजे मला बडबडते रे.
असं बोल.
हा मग मला दाखवलं चल. आणि तुझं काय बांधलं सोडलंस तर मी मागं सोडतो. चल लवकर. हा चल, तुला मी घेऊन जातो ना कुठं नाही, तू माझ्या मागणं ये. हा आणि स्वतःच फक्त सावरीत ये, नाही तर मधीच पडलं तर माझा हात बरोबर. चल चल. हा तुला मी हे करून घेतो, पाठीमागे तुला सांगतो मी. चल हे वा कुठं तर दाखव मला.
चला.
हॅलो.